एक असं लग्न ज्याला जेनिफर लोपेज, जस्टिन बीबर सारखे जागतिक सिंगर्स तर Ranveer Singh, माधुरी दीक्षित, जान्हवी कपूर, नोरा फतेही, करण जोहर, राम चरण सारख्या मोठ्या बॉलिवूड सेलिब्रिटींनी नुसती हजेरी लावली नाही तर धमाकेदार परफॉर्मन्सेस सुद्धा केलेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा मुलगा ज्युनियर ट्रम्प आणि त्यांची पत्नी हे सुद्धा खास उपस्थित आहेत. 300 ते 500 कोटींचं बजेट असणाऱ्या या लग्नात 40 देशांमधून 150 VIP फक्त एक लग्न अटेंड करायला उदयपूरच्या ताज पॅलेसमध्ये आलेत. मेन्यूमध्ये 1008 प्रकारचे पदार्थ तर लग्नाच्या पत्रिकेवर जेवढे स्टोन्स तुम्हाला आठवत आहेत ते सगळं काही होतं. हे Big Fat Wedding आहे. billionaire राजू मंटेना यांची मुलगी मंजू मंटेना आणि बिझनेसमन Vamsee Gaddiraju यांचं. पण या लग्नाची एवढी चर्चा का होतीये आणि कोण आहेत ही दोन्ही कुटुंब ज्यांच्या लग्नाला जगातून VIP लोक आली आहेत? रामराजू मंटेना हे अमेरिका, स्वित्झर्लंड आणि भारतात असलेल्या इंजेनस फार्मास्युटिकल्स या कंपनीचे फाउंडर आणि CEO आहेत, जी अमेरिकेतल्या सगळ्यात टॉपच्या 500 कंपन्यांमध्ये येते. ते मूळचे आंध्र प्रदेशमधल्या विजयवाडाचे आहेत. अमेरिकेतील मेरीलँड विद्यापीठातून फार्मसीमध्ये शिक्षण घेतल्यानंतर फ्लोरिडामधल्या P4 health केअरचे CEO म्हणून त्यांनी कामांना सुरुवात केली. नंतर त्यांनी आयकोर हेल्थ केअरची स्थापना केली, जी इन्फॉर्मेशन माध्यमांमध्ये उपलब्ध आहे. त्यानुसार त्यांची संपत्ती ही साधारण 167 कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. तरीही लेकीसाठी 300 ते 500 कोटींचं लग्न ते कसं करू शकलेत हा एक प्रश्न आहेच. असो, 2023मध्ये मॅन्टेना यांनी फ्लोरिडामध्ये 400 कोटी रुपयांचं एक आलिशान मॅन्शन खरेदी केल्याच्याही बातम्या आल्या होत्या, ज्यामध्ये खास 16 बेडरूम्स आणि फक्त त्यांच्यासाठी असलेला प्रायव्हेट बीचसुद्धा आहे. नुसताच पैसा त्यांनी कमवला नाही तर दान करण्याकडे सुद्धा त्यांचा जास्त कल असल्याचं बोललं जात आहे. त्यांची बालाजीवर खूप श्रद्धा आहे. 2017मध्ये त्यांनी तिरुमला तिरुपती देवस्थान मंदिराला स्टार्टअप रेस्टॉरंटसाठी क्लाउड किचन, डिलिव्हरी आणि टेकअवे ऑपरेशन्स ऑटोमॅटिक करणारं ते जगातलं सगळ्यात फास्ट ग्रो करणारं प्लॅटफॉर्म आहे, ज्याचं सध्याचं व्हॅल्युएशन 200 कोटींपेक्षा जास्त आहे. वामसीला 2023 आणि 2024मध्ये फोर्ब्सच्या 30 अंडर 30 यादीत सुद्धा स्थान देण्यात आलं होतं. आता ज्याच्यामुळे या दोन्ही कुटुंबाची सगळ्यात जास्त चर्चा होतीये त्याच्याबद्दल बोलूया. ते म्हणजे नेत्रा आणि वामसी यांचं लग्न, ज्याला सोशल मीडियापासून सगळे वेडिंग ऑफ the year असं म्हणतात. या लग्नाची सगळ्यात मोठी चर्चा होती ती पाहुण्यांमुळे. उदयपूरच्या लीला पॅलेस, उदय विलास आणि ताज लेक पॅलेससोबत आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या टॉप लेवलच्या हॉटेल्समध्ये VIPsची सोय केली गेली होती. लग्नाची पहिली झलक होती ते त्यांचं इन्व्हिटेशन कार्ड. हे कार्ड महागड्या माणकांनी, पाचूंनी आणि सोन्याच्या नक्षीकामानं जडवलेलं होतं. लग्नासाठी लंडनमधून 40 टनांपेक्षा जास्त ताजी फुलं आणली होती आणि खास लंडनमधून फ्लोरल डिझायनर्सही बोलवले होते. माधुरी दीक्षित, Ranveer Singh, करण जोहर, नोरा फतेही, shahid kapoor, जान्हवी कपूर, जॅकलिन फर्नांडिस आणि साऊथचा सुपरस्टार राम चरण यांनी डान्स परफॉर्मन्स केला. करण जोहरनं तर कॉफी विथ करणचा कार्यक्रम या नेत्रा आणि वामसीसाठी ठेवला होता. रणवीरच्या डान्सचा व्हिडिओ तो सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. डोनाल्ड ट्रम्प यांचा मुलगा डोनाल्ड ट्रम्प ज्युनियर आणि त्यांच्या बायकोनं सुद्धा स्पेशल परफॉर्मन्स केलं.
उदयपूरमधील या शाही लग्नात एकीकडे बॉलिवूड कार्यक्रमाचं ग्लॅमर दिसतंय तर दुसरीकडे मॅन्टेना कुटुंबाची गाढ श्रद्धा दिसून आली. या लग्नात 1008 या संख्येला विशेष महत्त्व आहे. मेन्यूसुद्धा 1008 पदार्थांचा होता. 1008 दिव्यांनी एंट्रन्स सजवला होता. त्यांनी 2017मध्ये अर्पण केलेल्या 1008 सोन्याच्या नाण्यांच्या माळेच्या आठवणी पुन्हा जिवंत झाल्या. हे सगळं बालाजीच्या कृपेमुळेच होतंय असं त्यांचं म्हणणं आहे. हे लग्न फक्त दोन कुटुंबांचं मिलन नव्हतं तर भारत आणि अमेरिका जगातील सगळ्यात दोन शक्तिशाली व्यावसायिक कुटुंबांसोबत बिझनेस कनेक्शन करणं, नेटवर्क वाढवणं हा सुद्धा मोठं होता. काही सूत्रांचं म्हणणं आहे की दोन्ही कुटुंब 10 कोटी डॉलर्स रुपये भारतातल्या फूड टेक आणि हेल्थ टेक स्टार्टअपमध्ये गुंतवणूक करणार आहेत. आज भारतात बिग फॅट वेडिंग्ज हा एक ट्रेंड नाही तर स्पर्धा बनली आहे, जिथे संपत्तीचं प्रदर्शन आणि आपली सामाजिक ताकद दाखवली जाते. तुम्हाला अशा बिग फॅट वेडिंगबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.